की एका शाळकरी मुलीला एक भूत लागलं. मध्यंतरीच्या जवळपासच्याच काळामधली ही स्टोरी आहे आणि ही स्टोरी आहे पुणे जिल्ह्यामधल्या शिरूर तालुक्यातली. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर चला मंडळी, आज तुम्हा सगळ्यांना माझ्यासोबत यायचंय एका वेगळ्याच विश्वामध्ये, एका वेगळ्याच दुनियेमध्ये, ते म्हणजे भूतांच्या दुनियेमध्ये. ऐकलं नीट? भूतांच्या दुनियेमध्ये खऱ्याखुऱ्या भूताची एक स्टोरी अनुभवायची आहे आणि भूताची जी परिसीमा आहे, भूताची जी संकल्पना आहे ती समजून घ्यायची आहे. आणि हो मंडळी, त्याच्यापूर्वी सगळ्यांना एक विनंती की आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ माऊलींचं महात्म्य, श्री दत्तगुरूंचं महात्म्य, एवढंच काय तर अर्थातच त्या परमेश्वराचं, भगवंताचं महात्म्य तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्वांना कळकळीची विनंती. आता भूत हा आपल्या मानण्याचा विषय. काही लोक भूत मानतात, काही लोक भूत मानत नाहीत. काही लोक असा दावाही करतात की मी प्रत्यक्ष भूत बघितलेलं आहे. सो असू द्या, भूत या जगामध्ये खरंच आहे की नाही हे त्याच्या अगोदर तुम्हाला स्पष्ट करून देतो. तर खरंच या जगामध्ये भूत आहे, कारण जसा देव या जगामध्ये आहे तसं भूतही आहे. आणि हे भूत म्हणजे एक भूत नाही, तर असंख्य अतृप्त आत्मे या मृत्यू लोकामध्ये आहेत. एखादा व्यक्ती तरुणपणामध्ये वारला, अपघातामुळे वारला, त्याचं निधन झालं, त्याच्या काही इच्छा असतील, आकांक्षा असतील, त्यानंही स्वप्न बघितलेली असतील, त्याची अधुरी राहिलेली स्वप्न तो पूर्ण करू शकत नाही. त्याला हे जग सोडून त्याचा आत्मा हा इथून जाऊ लागतो. नाईलाज असतो त्या आत्म्याला हे शरीर सोडावं लागतं. परंतु ज्या काही इच्छा अतृप्त राहिल्या त्या अतृप्त इच्छा पूर्ण करण्यासाठी तो अतृप्त आत्मा या शरीरामधून बाहेर पडल्यानंतर दुसरं शरीर शोधायच्या प्रयत्नामध्ये बाहेर पडतो आणि दुसऱ्या एखाद्या जिवंत शरीरामध्ये प्रवेश करतो. आणि यालाच आपण म्हणतो की भूत लागलं. बऱ्याच लोकांकडून तुम्ही ऐकलेलं असेल. आणि सो असू द्या, ही संकल्पना जास्त स्पष्ट करून द्यायची तुम्हाला गरज नाही. ज्यांना वाटतंय ना या जगामध्ये भूत नाही, त्यांनी गाणगापूरला श्री गुरुदेव दत्तांच्या चरणी जावा. कितीतरी शेकडो लोक तिथं खांबाला उलटी लटकलेले आहेत, कारण त्यांच्याही शरीरामध्ये अशा वेगळ्याच बाहेरच्या एका भूतानं म्हणजे अतृप्त आत्म्यानं प्रवेश केलेला आहे. आणि एकदा का त्या भूताचा शरीरामध्ये माणसाचा प्रवेश राहिला, त्या माणसाचा स्वतःवरती ताबा अजिबात राहत नाही.
त्याच्या शरीरामध्ये शिरलेला तो अतृप्त आत्मा त्या शरीरावरती पूर्ण ताबा मिळवतो. मग ते शरीर काहीही करू शकतं. सो असू दे, अशाच प्रकारची ही एक आजची स्टोरी आपल्याला बघायची आहे की एका शाळकरी मुलीला एक भूत लागलं. मध्यंतरीच्या जवळपासच्याच काळामधली ही स्टोरी आहे आणि ही स्टोरी आहे पुणे जिल्ह्यामधल्या शिरूर तालुक्यातली. फार लांबची स्टोरी नाही. व्हिडिओ बनवत असताना आजूबाजूने काही आवाज आला तर तोही मला सांगा, कारण आपणही काय वेगळ्या विश्वात राहत नाही, आपणही याच दुनियेत राहतोय, भूतांच्या दुनियेत. हो, खरं आहे, भूत असू शकतात. तर ती जी मुलगी आहे ती मुलगी इयत्ता सातवीमध्ये शिकत होती आणि शाळेला जाताना असंच एके दिवशी तिच्या शरीरामध्ये त्या अतृप्त आत्म्यानं, त्या भूतानं प्रवेश केला. त्या मुलीला दरदरून घाम येऊ लागला. सायंकाळी तिला प्रचंड असा ताप आला आणि विशेष म्हणजे ती जी मुलगी आहे ती फडाफडा इंग्रजी बोलू लागली. बघा मंडळी, अगदी दहावी बारावी B A M A B com M com कित्येक शिक्षण झाले आजच्या पोरांचे, परंतु स्पष्टपणे काही ना इंग्रजी बोलता येत नाही. परंतु ती सातवीमध्ये शिकणारी मुलगी इंग्रजी बोलू लागली. आता या मागचा नेमका विषय काय, तर तिच्या अंगामध्ये भूत शिरलं. आता ते भूत ते भूत होतं एका इंग्रज अधिकाऱ्याचं आणि त्या इंग्रज अधिकाऱ्याबद्दल मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. म्हणजे त्या भूताने कोणाला त्रास वगैरे दिलेला नाही, परंतु काही लोकांच्या मते ते भूत आहे, त्या इंग्रज साहेबांचं भूत आहे. आणि ह्याही मुलीच्या बाबतीत तेच घडलं. त्या इंग्रज अधिकाऱ्याचा तो अतृप्त आत्मा, ते भूत या मुलीला लागलं. परंतु काही वयोवृद्ध माणसांना, काही म्हाताऱ्या माणसांना ही गोष्ट लगेच समजली की या मुलीच्या अंगामध्ये त्या इंग्रज अधिकाऱ्याचं, त्या विल्यम वॉलेस साहेबाचं भूत शिरलेलं आहे. आता ते विल्यम वॉलेस साहेब कोण होते त्यांच्याबद्दल मागच्या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगितलेलीच आहे, परंतु आत्ताही लगेच तुम्हाला सांगतो. परंतु त्याच्या अगोदर ही जी मुलगी आहे या मुलीची परिस्थिती मात्र हाताबाहेर जाऊ लागली. तिच्या शरीराला दरदरून असा घाम येऊ लागला, प्रचंड असा फन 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 तिच्या शरीराला ताप येऊ लागला आणि ती मुलगी एखाद्या सैन्याला गोळीबाराचा आदेश द्यावा तसा आदेश देत होती. आपल्या लहान भावंडांना, आपल्या आईवडिलांना, नातेवाईकांना ती बंदुकीनं जसं एखादं सैन्य एखाद्या शत्रूवरती हल्ला करतं तशा प्रकारे वागत होती. धाड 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 गोळ्या झाडल्याची ती ॲक्शन करत होती. आणि पुढे मग तिच्या शरीरामधलं भूत उतरवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. श्री स्वामी समर्थ माऊलींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला नेण्यात आलं. तिथूनही आणखी गाणगापूर येथे श्री दत्तगुरूंच्या चरणी तिला लीन करण्यात आलं. दत्त माऊलींची सेवा केली, तिथे पूजा केली आणि मग मात्र तिच्या ज्या शरीरामध्ये तो अतृप्त आत्मा शिरलेला होता, जे भूत शिरलेलं होतं ते भूत उतरलं. आणि ही गोष्ट ही कोणतीही काल्पनिक स्टोरी नाही, ही एक सत्यकथा आहे, खरी स्टोरी आहे. आणि अशा प्रकारे अतृप्त आत्म्याने झपाटलेली शरीरं तिथं गाणगापूरमध्ये खांबाला अशी उलटी लटकलेली आहेत, उड्या मारत आहेत. हे प्रत्यक्ष आपण बघू शकता, तिथं जाऊनही बघू शकता किंवा यूट्यूबला सोशल मीडियाला सर्च करूनही बघू शकता. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपल्याला माहीत आहे की आपल्या देशावरती दीडशे वर्षे इंग्रजांनी राज्य केलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि इंग्रजांनी हा देश आपल्या ताब्यामध्ये दिला आणि इंग्रज निघून परत इंग्लंडला निघून गेले. परंतु काही इंग्रज अधिकारी त्या दीडशे वर्षाच्या कारकिर्दीमध्ये इथेच मरले आणि त्याच्यापैकीच विल्यम वोलेस साहेब. आता हे विल्यम वोलेस साहेब हा काय माणूस वाईट माणूस नव्हता, अगदी देवाच्या ठिकाणी देवाची दर्जा द्यावी इतका हा गुणी माणूस होता. असं मी का म्हणतोय याबद्दलची स्टोरी तुम्हाला अगोदर सांगितलेली आहे आणि आताही तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर शिंदे आडनावाची त्या ठिकाणी एक शिंदे नावाच्या या ठिकाणी एक मुलगी दिलेली होती. तिचं वय साधारणतः तेरा चौदा, परंतु अचानकपणे काही आजारामुळे तिचा नवरा वारला आणि नवरा मेल्यानंतर त्या कोवळ्या मुलीला तिचे घरचे माहेरचे लोक पाहुणे मंडळी गोळा होऊन तिला सती देत होते. म्हणजे नवऱ्यासोबत त्या पेटलेल्या चितेमध्ये तिला ढकलत होते, तिला जाळून टाकत होते. आणि ते त्या इंग्रज अधिकाऱ्याने विल्यम वोलेस साहेबांनी बघितलं आणि त्या मुलीचा जीव वाचवला. प्रचंड सैन्य आणलं आणि सैन्याला आदेश दिला की ही गर्दी पांगवा. सिंगल नळीच्या दोन दोन बंदुका सैन्याच्या खांद्याला होत्या. घोड्यावरून दौडत जसं सैन्य आलं तशी गर्दी पांगली. त्या मुलीचा जीव त्या इंग्रज अधिकाऱ्यानं वाचवला आणि त्या इंग्रज अधिकाऱ्यानं त्या मुलीशी लग्न केलं. बघा मंडळी, एक देव माणूस म्हणून तो इंग्रज अधिकारी आला आणि त्या मुलीचा जीव वाचवला. त्या मुलीशी लग्न केल्यानंतर ती जी मुलगी आहे ती त्या इंग्रज अधिकाऱ्याला म्हणजे आपल्या नवऱ्याला म्हणाली की मला महादेवाची भक्ती करायची आहे. असं म्हटल्यानंतर त्या इंग्रज अधिकाऱ्यानं त्या मुलीला महादेवाचं छोटंसं मंदिर बांधून दिलं. इतका गुणी तो इंग्रज अधिकारी होता.
परंतु त्या मुलीच्या घरच्यांना मात्र ही गोष्ट खटकली, कारण त्या इंग्रज अधिकाऱ्यानं आपली मुलगी पळवून नेली की ज्या मुलीला आपण चितेवरती जिवंत जाळत होतो ती आपण जाळत असणारी मुलगी त्या इंग्रज अधिकाऱ्यानं पळवून नेली आणि तिच्याशी लग्न केलं. आपली आबरू गेली, इज्जत गेली, म्हणून त्या इंग्रज अधिकाऱ्याला त्या ठिकाणच्या लोकांनी शिकारीला गेल्यानंतर एकटं गाठून जीवे मारलं. आता जीवे मारलं ती तारीख आहे अकरा ऑगस्ट एक अठराशे नऊ, अकरा ऑगस्ट अठराशे नऊ या दिवशी सकाळच्या वेळी त्या इंग्रज अधिकाऱ्याला त्यांनी जीवे मारलं. त्यानंतर बरंच काही जे घडलं, पूर्ण स्टोरी आहे, त्याचा वेगळा व्हिडिओ आहे, तो तिथे जाऊन बघा. परंतु त्या इंग्रज अधिकाऱ्याचा अतृप्त आत्मा त्या ठिकाणी अजूनही आहे असं काही लोकांचं मत आहे. आणि त्या ठिकाणी आजही त्या इंग्रज अधिकाऱ्याची विल्यम वॉलेस साहेबांची समाधी आहे. फार मोठा असा उंच असं शिखर आहे, समाधी आहे, समाधीस्थळ त्या ठिकाणी आहे. आजही आपण तिथं जाऊन बघू शकता. आणि त्या गुणी माणसाला, त्या इंग्रज अधिकाऱ्याला अगदी देवाचा दर्जा दिला जातोय. अगदी कर्तृत्वाच्या जोरावर देवत्वास तो इंग्रज अधिकारी पोचला. त्याच्याबद्दल दुसऱ्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे डिटेल्स माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि आजही काही लोक श्रद्धाभावानं त्या ठिकाणी त्या समाधी स्थळावरती जाऊन काहीतरी फुले वगैरे नैवेद्य अर्पण करतात. तर बघा, कर्तृत्वाच्या जोरावरती देवत्वास जाता येतं आणि त्याच इंग्रज अधिकाऱ्याचा अतृप्त आत्मा आहे असंही म्हटलं जातं. परंतु त्यांनी कोणाला त्रास दिलेला नाही. ही जी मुलगी आहे आता सांगितलेली तुम्हाला, तर त्या मुलीला वगैरे काहीतरी मध्यंतरीच्या काळामध्ये अफवा होत्या की तिलाही त्या इंग्रज अधिकाऱ्यानं धरलेलं आहे, त्यांचं भूत लागलेलं आहे. परंतु दत्तगुरूंच्या चरणी, स्वामी माऊलींच्या चरणी अशा कुठल्या निगेटिव्ह शक्ती असतील, अतृप्त शक्ती असतील, भूतबाधा असेल, सगळं काही नष्ट होतं. म्हणून आयुष्यामध्ये कुठल्या तरी तुम्ही एका देवाची भक्ती करा, म्हणजे त्या परमात्म्याशी, स्वामी माऊलीशी, श्री दत्तगुरूंशी तुम्ही कनेक्ट व्हाल. आणि अशा प्रकारच्या काही अदृश्य शक्ती असतील, काही अतृप्त आत्मे असतील, भूतबाधा असेल, काहीही गोष्टींचा तुमच्यावरती प्रभाव पडणार नाही. आणि या अदृश्य शक्तींच्या प्रभावामुळं अनेक अपघात सुद्धा घडलेले आहेत, अनेक अपघात घडून आलेले आहेत, अनेकांचे आयुष्य बर्बाद झालेलं आहे. त्याबद्दल डिटेल्समध्ये आणखीन आपण बोलायचा प्रयत्न करूया. आता व्हिडिओ मोठा होतोय त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आता इथं थांबतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.